प्रचंड असा पाऊस चालू झाला. किल्ल्यावरती पाऊस चालू झाले, त्याच्यामध्ये अशी जंगल. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा Ganesh Fanade, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नव्या कोऱ्या अशा व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पावसाळी भटकंती आपली चालूच आहे. आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये असलेलं एक सुंदर तालुका, ज्याचं नाव घेतलं जातं शिवजन्मभूमी जुन्नर. असं जुन्नर तालुक्यामध्ये असलेलं नाणेघाटाच्या पहारेकरी म्हणून ज्याचा वापर केला जातो तो किल्ला म्हणजे चावंड किल्ला सर करण्यासाठी. चला तर मग जाऊया.
जुन्नर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माने पावन झालेलं एक ऐतिहासिक सुंदर गाव. इथला निसर्ग अक्षरशः डोळ्यात साठवून ठेवावा इतका अप्रतिम. कायम निसर्गाने बहाराच्या घाटवाटा, डोंगर माथ्यावरील कोसळणारे असंख्य धबधबे. जुन्नर महाराष्ट्रातील पहिला पर्यटन तालुका म्हणून ओळखला जातो आणि गौरवशाली इतिहास जपणारे असंख्य बलाकट किल्ले हे या तालुक्याला लाभलेले सर्वात मोठी देणगी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म इथेच 1630 जुन्नरजवळील शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आपण चावंड किल्ल्याकडे निघालो. पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात असलेला चावंड किल्ला उर्फ प्रसन्नगड पुण्यापासून 110 किलोमीटरचं अंतर तर मुंबईपासून 170 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. शिवप्रभूंची जन्मभूमी असलेल्या शिवनेरी किल्ल्यापासून चावंड हा किल्ला अवघ्या 17 किलोमीटरच्या अंतरावर आहे. चावंड किल्ल्याकडे जात असताना अचानक पाऊस आला.
प्रचंड असा पाऊस चालू झाला मित्रांनो.
ह्या अशा मुसळधार पावसामुळे आपल्याला असं वाटत होतं की आपण आज चावंड किल्ल्यावरती जातो की नाही. पावसाचा प्रवास करत आपण थेट चावंड किल्ल्याच्या कमानीजवळ येऊन पोहोचतो.
मंडळी, आता आपण चावंड किल्ल्याच्या कमानीपाशी आहोत. इकडे बघा. आणि हा रस्ता आहे, हा थेट जुन्नरवरून येतो, तो सरळ नाणेघाटाकडे आणि जीवदान किल्ल्याकडे जातो. आपल्याला सरळ न जाता या कमानीपाशी थांबायचे, त्याच्या आतमधून जायचं आपल्याला. चला तर मग.
चावंड किल्ला या किल्ल्याला वेगवेगळ्या नावाने ओळखत जात असे. या किल्ल्याचा परंपरागत नाव चावंड किल्ला, बहुमनी साम्राज्यातील नाव चुंदगड किंवा चावंड, निजामशाहीतील चमुंड, तर शिवकाळात या किल्ल्याला प्रसन्नगड असे या नावाने ओळखत जात असे. समुद्री सपाटीपासून साधारणतः या किल्ल्याची उंची 3399 फूट इतकी आहे. किल्ला कुकडी नदीच्या कुंभापासून जवळ आहे. जुन्नर तालुक्यामध्ये नाणेघाटाचे पहारेकरी म्हणून नावलौकिक मिळालेले नाव म्हणजेच जुन्नर. जीवधन, चावंड, हडसर आणि शिवनेरी यापैकी हा एक किल्ला म्हणजेच हा चावंड किल्ला. या मुसळधार पावसामुळे आपल्या गाडीचे टायर सुद्धा या रस्त्यावरती सटकत होते.
मित्रांनो, आता आपण गडाच्या पायथ्याशी आलो आहोत. आता आपली गाडी इथे पार्किंग केली आहे. इथला काही 1-2 तासाचा ट्रेक आहे, तो पूर्ण करणार आहोत. चला तर मग.
चावंड उर्फ प्रसन्नगड याचा इतिहास सन 1485 मध्ये अहमदनगरच्या निजामशाहीचा स्थापना करणाऱ्या मालिक अहमदला पुणे प्रांतातले जे किल्ले मिळाले त्यामध्ये चावंड नाव आहे. बहमनी साम्राज्याचे जे तुकडे झाले त्यात उत्तर कोकण व पुणे प्रांत मिळाले. बोहन निजामशाह इसवी सन 1590 व 1594 हा सातव्या निजामाचा नातू बहादूरशाह 1594 साली चावंडला कैदीत होता. 1936 मध्ये निजामशाहीचा आदिलशाह आणि मोगलांपासून बचाव करण्यासाठी शहाजी राजांनी तो तह केला. त्यानुसार चावंड मोगलांना मिळाला. मे 1672 पन्हाळ पर्वत ग्रहणखानात कवी जयराम पिंडे म्हणतो की त्याचप्रमाणे चामुंडगड, हरिश्चंद्रगड, महिषगड आणि हडसरगड हे किल्ले महाराजांच्या मावळ्यांनी जिगरीने लढून घेतले. महाराजांनी याचे नाव प्रसन्नगड असे ठेवले.
मित्रांनो, किल्ल्यावरती जाताना आपल्याला अशा पायऱ्या लागतात. पायऱ्या तर मस्त आहे, पण दम लागतोय. हा नाणेघाट आणि आपल्याला इकडे जायचे त्या खडकावर.
स्वतंत्रपूर्व कालखंडात जेव्हा हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला त्यावेळी इंग्रजांनी तोफांचा मारा आणि सुरुंग लावून या किल्ल्याच्या पायऱ्या उद्ध्वस्त केल्या. आता आपण कड्यापर्यंत येऊन पोहोचलो. प्रचंड पावसामुळे वरून वाहणारे छोटे मोठेसे धबधबे दिसत होते.
वरून पाहणारा निसर्ग अतिशय अप्रतिम असा दिसत होता. लांबून धबधबे अतिशय सुंदर दिसत होते. आपल्याला या कडेला हात धरून वरती चढायचं होतं. अगोदर पावसामुळे प्रचंड असा चिकट झालं होतं. जर पाय सरकला तर आपलं काय होईल अशी शंका मनामध्ये निर्माण होत होती.
मला भीती वाटायला लागली, मला भीती वाटायला लागली. हा सीडी मार्ग आहे, इकडनं आपल्याला पकडावं लागतं सीडी. खूप अवघड आहे मित्रांनो इथे. पाहू शकता कसं रिक्स आहे. आणि किल्ल्यावरती पाऊस चालू झाले, त्याच्यामध्ये या सीड्यांना धरून जाणं म्हणजे खूप अवघड आहे. खूप रिक्स आहे मित्रांनो इथे. त्याच्यामध्ये हा पाऊस त्रास देतो.
पाऊस काही थांबतच नव्हता. या पावसाचा त्रास सहन करत कसतरी पायऱ्या चढत चढत होतो. अगोदरच पावसाने खूप त्रास दिला होता आणि त्याच्यामध्ये या पायऱ्या चढणं म्हणजे खूप अवघड होत होतं. कसतरी या पायऱ्या चढत होतो.
किल्ल्यावरती प्रचंड पाऊस आहे मित्रांनो, त्यामुळे आपल्या चढायला खूप त्रास होतोय.
कायम मनामध्ये एकच प्रार्थना करत होतो की हा पाऊस कधी थांबतोय. पूर्ण पावसाचा प्रवास करत दरवाजापाशी येऊन पोहोचलो.
मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या मुख्य दरवाजामध्ये पोहोचलो आहोत. हे बघा, इथं गणेश मूर्ती सुद्धा आहे आणि किल्ल्यावरती प्रचंड असा पाऊस सुरू झालाय.
साधारणतः एक तास ट्रेक करत आपण किल्ल्याच्या मुख्य प्रवेशद्वारापाशी जवळ येऊन पोहोचलो. किल्ल्याचं मुख्य प्रवेशद्वार भक्कम असून या प्रवेशद्वाराचे बांधकाम अतिशय नीटनेटकेपणे पाहायला मिळते.
गाड्यावरती तोफ आहे इथे, बघा पाहू शकता.
गडावरती आल्यानंतर आपली फोनची बॅटरी सुद्धा लो झाली.
हॅलो हॅलो.
मित्रांनो, हा किल्ल्यावरचा वाडा आहे. तो आता पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला दिसत आहे.
असं बघा मित्रांनो, हा किल्ल्यावरचा वाडा आहे, तो आता उद्ध्वस्त झाला इथे.
किल्ल्यावरील पाण्याचा टाका सुद्धा भरून दिसत आहेत आणि आपल्या एवढेच वाहन आजूबाजूला असलेलं गवत सुद्धा खूप वाढलं होतं. या गवतांमधून आतमध्ये जाऊन आपल्याला मंदिराकडे जायचं होतं.
इकडे चावंडा देवीचे मंदिर आहे, चला जाऊया.
किल्ल्यावरती एक मंदिर सुद्धा आहे, ते सुद्धा मंदिर आता उद्ध्वस्त झालं आहे. चला तर मग तिकडे जाऊया. मंदिराकडे जात असताना पावसाचा वेग कमी झाला. पावसाळ्यामध्ये किल्ल्यावरती गवत आपल्या एवढ्याच वाढलं होता. या गवतामधून कशी बशी वाट काढत आपण मंदिराकडे गेलो.
मित्रांनो, आता आपण देवीच्या मंदिरापाशी आहोत. मंदिर बघा पूर्णपणे उद्ध्वस्त झालं आहे.
आई चावंडा देवीचे मंदिर पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. पावसाळ्यामध्ये पाण्याचं टाकं पूर्णपणे भरून जातं आणि या छोट्या छोट्याशा कप्प्यांमध्ये आपले देवसुद्धा आहेत. इथून आपला परतीचा प्रवास सुरू होतो.
पण परतीचा प्रवास चालू केलाय. खूप रिक्स आहे उतरणं, पाहू शकता. आता पाऊस थोडासा थांबले, पण हवा इथे प्रचंड आहे मित्रांनो, प्रचंड. किल्ल्याच्या खाली चालत आता. भीती वाटते थोडीशी, खूप अवघड आहे. खरंच एकच नंबर ट्रेक झाले मित्रांनो इथं मस्तपैकी पावसामध्ये भर.
मित्रांनो, आता आपला ब्लॉग येथेच एंड करतो. जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्कीच करा आणि कमेंटद्वारे मला कळवा की ब्लॉग हा कसा होता. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब, बेल आयकॉनवर क्लिक करा. आता भेटूया पुढच्या ॲडव्हेंचर भरल्या ब्लॉगमध्ये.